आयज आम्ही सगळे हांगा जमा जाल्ल्या आमचे पेडणे चर्चीचे सगळे लोक सो आम्ही एक सायबाक एक लेटर केला की जे पळय एका मनशान तरी एक वक्तव्य केले जे स्टेटमेंट पास केल्लो पळय गोंयच्या सायबाचेर सो तेजेर अजून कारवाई कांय जाल्ली ना जाता तितले बेगीन जाता तितले बेगीन त्यांच्यानी ती कारवाई करची आणि कितें आसा असा तो त्यांच्यानी रिजल्ट दाखोवपाचो कित्याक जे असे विनाशकाली विपरीत बुद्धी लोक असतात पळय ते तसलेच मनीस हे फूट घालपाचे ते स्टेटमेंट पास करतात असले गोष्टी पहिली ब्रिटीश काळात जाताल्यो की डिवायड अँड रूल करपाचे सो आता खरी तसले मनीस उत्पन्न झाल्यात काय जे डिवायड करून रूल करपाक सोदतात काय आणि बाकीच्यो ज्यो इल्लिगल गोष्टी गोयंत घडतात जो आता तो एक व्हडलो मेगा प्रोजेक्ट जो लँड कन्वर्जन झाले असा सो ते लिपोवंक सोदतात काय लोकांचे मन आसा पळय ते डायवर्ट करूंक सोदतात आपले कितें कामां आसा ती करून काडपाक काय हे सरकारचे षडयंत्र असे म्हणपाचे आसा जाऊ शकता आम्ही काय ठामपणे सांगू शकणार कियाक वारंवार गोष्टी घडून येलोच असतात हे काय फर्स्ट टाईम नो ही थर्ड टाईम आता फर्स्ट टाइम आम्ही तसे वक्तव्य केले आम्ही उगी राहले सोडून घाल म्हटलेले कियाक आम्ही तसले मनीस नो आमची कम्युनिटी सदांच पिसफूल कम्युनिटी म्हणून असे आम्ही मानता सो आमकां आमच्या वडिलांनी एक सांगलेले असा की केन्ना प्रतिउत्तर प्रत्युत्तर न्हू नको सो खतरी आता तरी तिसरी पावट सो तरी आता एक वेळ की बाबा उभे आणि आपल्या हक्का खात्री झगडपचे किंवा वारंवार सामान्य मनीस जो असा गोयचा बारीक ना बारीक गोष्टीक लागून रस्त्यावर दोवश्यच पडतात किती झालं जे रस्त्यारूच दड आमका काय के रिजल्ट असा मेळलो ना सो खरी आम्ही पासून रस्त्यार आलेले असा की बाबा आमकरी एक आमच्या पोलिसांचे एक विश्वास आता जी आमची गोयची ज्युडिशरी असता पण त्याचे खरी विश्वास असा की आमका खरी एक रिजल्ट मेळटलो म्हणून डिले जायत असा बट स्टील आम्ही त्याचे एक भरोसा धरलेलो असा की बाबा मेळटलो म्हणून आता आता कसे पण ते आम्हाला आमच्या एक विश्वास असा की जे फादर बॉलमॅक्सच्या टायमार जाल्ले ते आता असेच जातले म्हणून एक कारण असा या मनशान हा सजमा झाला मोनीस बुद्धवंत म्हणून तो एक स्कॉलान प्रोफेसर असं शिकतालो जाणकार असो हा सजमा झाला पण त्याने दाखवून दिले तो भूर्ण म्हणून बोडो तकली तर दुसऱ्याचे किती उलय असे त्याने उलवचे आयज तो डी त्याने डीएनए टेस्ट करपाचो म्हणून तसे जाता तेजो त्याचा डी एन ए टेस्ट करते तर तो तो कर असे म्हणू जाता पण ते म्हणचे आम ना आम्ही शांतीकेची मनशा पण ते उलयला हें सारखे उलोवंक ना हे आख्ख्या गोंयांत त्याने उजो सांगपाचें आतां तेजे सांगायचे आता त्याचे तो तेजी बेल रिजेक्ट जाल्या आता पोलीस जाणारा तिची रिजेक्ट झाला कोण बेल आउट गेला विदाऊट एप्लिकेशन त्याच्यात कोर्टात जायना म्हणजे ही ए भी जाना। भी जाना, भी <laughs> आता हे बी एडवोकेट बी जणांतात खूप गेला तर त्या बेगीतल्या बेगीन अरेस्ट करतो आणि भेटत घालतो आणि त्याला तडीबार कर हिंग सांगत बँड कित्याक बँड करतो आता आमची कोड उप्टी जातली थिंगा प्रॉब्लम असे हाडले क्रिएट करतले हे कच्चे ना आमचे सेवन्टी इयर्स झाली आम्ही गोयात शांतीकेन गोयात राहताली या दहा वर्षांनी गोयची शांती इबाड केल्या लोकांनी असे जायते लोक त्यांच्या फाटल्यान असा कोण असले कोण तसे लोक त्यांना लो सेंट फ्रान्सिस बरी बुद्धी दिवची बरे मागचे आणि त्यांचे किती तकले ना ते काढून बाहेर उडोवचे आणि शांतीकेन गोय असले पहिले तसे सांभाळचे गोकार उलयला दोन उत्तरांना सगळ्यांना देव बरं आम्ही आयज आज लेटर घेऊन पोलीस स्टेशनार एक कंप्लेन मनीस सुभाष वेलिंगकर म्हणटा ताणें त्याचे पयलीं अस हो स्टेटमेंट पास गोंयचो सायब साहेब म्हणपाचो म्हणून आम्ही त्यांना तितलें सिरियसली घेवंक ना ओगी रावले शांतीकायेन आमची कम्यूनिटी पूण पण आता या वेलिंगकरांतून स्टेटमेंट दिलो हे भाशेन की डी एन डीएनए टेस्ट करपाक हे आमकां काळजाक मनांक दुखलां सो so, हका सरकारा सरकाराकडे तशेंच आम्ही लॅटर दिला पोलीस स्टेशनाक ताका बेगीच्या बेगी अरेस्ट -बेगी करचो आणि आमकां न्याय दिवचो म्हणून कित्याक अरेस्ट केल्या उपरांत ताची चूक ताका कोंक या दुसऱ्यांकूय कमवात ही आमची त्याका लागून लॅटर दिला त्यो बरे करू पोलीस स्टेशनार ताणें मानून घेतला पोलीस सायबान की आपण हे मेटर पुढे गेला

I'm okay.